आज आपण करणार आहोत भेंडीची भाजी पण ती वेगळ्या पद्धतीने यासाठी मी काय काय घेतलेलं आहे ही एक पाव भेंडी घेतलेली आहे आणि ही भेंडी थोडी मोठ्या आकाराने चिरलेली आहे एक टोमॅटो तो सुद्धा थोडा मोठ्या फोडीमध्ये चिरून घेतलेला आहे आणि हे एका बटाट्याचे काप थोडेसे लांब लांब मी मुद्दामच असे मोठे चिरून घेतलेले आहे आता आपण भाजी फोडणे टाकूया यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी तेल टाकत आहे फोडणीसाठी मोहरी टाकत आहे थोडेसे जिरे फोडणी तर आहे कडी कप्प्यांचे पाणी टाकत दोन चार हिरव्या मिरच्या तुकडे मुद्दाम लाल मिरच्या पण मी घेतलेल्या आहेत कारण त्याची चव छान लागते शिरलेला कांदा कांदा थोडा परतलेला आहे आता टोमॅटो टाकत तो आहे तो। टोमॅटो परतलेला आहे का बटाट्याची पूरी टाकत आहे अर्धा चमचा हळद एक चमचा लाल मिरची पावडर आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता जिऱ्याची पावडर एक चमचा सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं चवीसाठी मीठ टाकायचं मीठ टाकल्यावर व्यवस्थित आपली भाजी हलवून घ्यायची म्हणजे सर्व मसाल्यांना सर्व भाज्यांना मीठ व्यवस्थित लागते आता मी भेंडे टाकत आहे आपली भाजी शिजत आलेली आहे हे जाडसर केलेलं शेंगादाण्याचं पूट टाकत आहे भाजी शिजलेली आहे आता मी थोडीशी कोथिंबीर टाकत आहे आपली भाजी तयार झालेली आहे आता ही भाजी मी काढून घेते अशा पद्धतीने केलेली भेंडीची भाजी आपल्या घरातील लहान थोरांना सर्वांनाच नक्की आवडेल एकदा नक्की करून पहा धन्यवाद